विधानसभेमध्ये शंभूराज देसाई बोलतात, थेट जाऊया.
सगळ्या घटकांना न्याय देणारा अर्थसंकल्प मांडला. आपण त्याच्यावर सुद्धा शंका व्यक्त केली की 2 महिन्यासाठी आहे, पहिला तरी हप्ता देताय का नाही आपण बघू. तुम्ही नकारात्मक मानसिकतेतनं थोडंसं बाहेर या. हे सरकार या सभागृहामध्ये जेव्हा माननीय मुख्यमंत्री महोदय, वित्तमंत्री महोदय, उपमुख्यमंत्री महोदय बोलले, ते 100% पूर्ण करण्यासाठी आणि सगळ्या वित्तीय तरतुदींचा अभ्यास करूनच सन्मान्य अध्यक्ष महोदय या सभागृहामध्ये आम्ही निर्णय घेतलेला आहे. मी आपल्याला एवढंच सांगेन की जो काही शासन आदेश काढलेला आहे तो या सभागृहामध्ये अर्थसंकल्प वाचून झाल्यानंतर त्याच्यापूर्वी मंत्रिमंडळानं ज्या योजनेला मान्यता दिली, मंत्रिमंडळाचा जो निर्णय झाला तो मंत्रिमंडळाचा निर्णय हा शासन आदेशामध्ये पारित करण्याची पद्धत आपली आहे. मंत्रिमंडळाने एखादा निर्णय, एक मिनिट विरोधी पक्षनेते महोदय, माझं होऊ द्या, माझं होऊ द्या ना, मग आपण जरूर बोला. एक मिनिट, मंत्रिमंडळानं निर्णय घेतला, त्याचा शासन आदेश काढला आणि समजा आम्ही शासन आदेश तातडीनं काढला तर आता हरिभाऊ म्हटले तसं त्याला विरोध आहे का यांचा की का काढला? समजा आता आदेश निघाला आणि पात्र अपात्र ज्या काही त्याच्यामधल्या महिला असतील त्यांनी जर आतापासून अर्ज करण्याची तयारी सुरू केली, गोरगरीब महिलांना ते पैसे मिळणार आहेत, ते मिळू नयेत असं तुम्हाला वाटतंय का? त्यामुळं अशा अनावश्यक बाबीमध्ये पुन्हा आणि परत सरकारवरती आक्षेप घ्यायचा, त्यांच्या काळामध्ये कधी 1 रुपया महिलांना मिळाला नाही या योजनेसारख्या योजनांमधनं. आणि मग आता मी परत परत सांगेन, आम्ही केलेलं शिंदे साहेबांच्या, फडणवीस साहेबांच्या, दादांच्या नेतृत्वाखालचे हे चांगले निर्णय, याच्यामुळं ज्यांना या ठिकाणी पोटात दुखायला लागलेलं आहे किंवा ज्यांना आता वाटतंय की हे आम्ही करू शकलो नाही ह्यांनी कसं केलं, ते नाराजीच्या मानसिकतेतनं, नकारात्मक मानसिकतेतनं अशा पद्धतीचा सरकारवरती आक्षेप करतायत. सरकारनं नियमानुसार योग्य ते निर्णय घेतलेले आहेत.
माझी विनंती आहे, राज्यपालांचं भाषण चालू असताना
विषय अध्यक्ष महोदय, माननीय मंत्री महोदय म्हणले, अरे तुम्हाला जर महिलांच्या संदर्भात थोडे काही असतील ना, इतके अत्याचार वाढले, महाराष्ट्र एक नंबरवर गेलाय महिला अत्याचारावर, फाटक्या साड्या वाटल्यात तुम्ही, महिलांचा अपमान केला तो सोडून द्या, ते जाऊ देत.
बघा विरोध
काय बोललेत एखादी मंत्री बहीण भावाच्या नात्यावर, तो तर महाराष्ट्राची मान शर्मेनं घालावी, खाली घालावी अशा पद्धतीचं वक्तव्य आहे, मला त्यावर बोलायचं नाही. विषय काय होता ऐकून घ्या.
विजयराव, माझी तुम्हाला विनंती आहे, माझी तुम्हाला विनंती, राज्यपालांचं भाषण चालू आहे, जरा समजून घ्या ना.
विषय असा आहे अध्यक्ष महोदय, कॅबिनेटचा निर्णय मुख्यमंत्र्यांना घेता येतो, परंतु कॅबिनेटचा निर्णय घेत असताना त्यांना GR काढता येत नाही.
राज्यपालांचं भाषण, राज्यपालांचं माझी तुम्हाला विनंती आहे, राज्यपालांच्या भाषणावर चर्चा आहे, ही चर्चा होऊ दे,
नाही, ऐका, हा विषय हक्कभंगाशी संबंधित आहे.
ही चर्चा होऊ दे, मेहरबानी करून.
अध्यक्ष महोदय, याचा खुलासा होणं महत्वाचं आहे किंवा तुम्ही तिथून आदेश दिला पाहिजे होतं की नाही?
संजय केळकर तुम्ही घ्या.
अरे सीएम घोषणा करू शकतात, आम्ही म्हणत नाही.
अध्यक्ष महोदय,
कॅबिनेट निर्णय घेऊन हा हक्कभंग होतो, कारण अधिवेशन अंतरिम ते मंजूर झालेलं नाही. तुम्ही त्या कॅबिनेटमध्ये काय म्हणलेत किंवा घोषणा करणं इथपर्यंत काहीच अडचण नाही आहे, ते होऊ शकतं, मुख्यमंत्र्यांना अधिकार आहे तो. पण हे इथे अंतरिम याला बजेटला मान्यता मिळाली नाही, विनियोजनचा सभागृहाची मान्यता नाही आणि अशी घोषणा तिथून अध्यक्ष महोदयांनी केली, ते वाचून दाखवलं अध्यक्ष महोदय. त्यांनी सुद्धा खातरजमा करण्याची आवश्यकता होती की सभागृहामध्ये हे मंजूर झालं की नाही, सभागृहाने त्याला मान्यता दिली की नाही, पैसे आहे, याचा आमचा या संदर्भातलं आमचं म्हणणं आहे. आणि राहिला विषय आमच्या पोटात काय दुखायचं आहे, थोडीशी कदर असती महिलांची राज्यातील आणि भगिनींची बहिणींची चिंता असती तर तुम्ही ते तर 6 महिन्यापूर्वी काढलं असता, तुम्ही ते काढू शकला नाही. आता 2 महिने निवडणुकीच्या तोंडावर 2 महिन्यामध्ये सोंग जे दाखवलात याला काय अर्थ आहे काय?
विजयराव मेहरबानी करा, मेहरबानी करा.
2 महिन्यामध्ये जे काय केलंय हे लोक बघतायत आणि ते 1,500च्या उत्पन्नाची अट घातली, त्यामध्ये महिलाच बसत नाही, अनेक महिलांना फायदाच होणार नाही, तुमच्या तिजोरीत पैसे नाहीत, तुम्ही देऊ शकत नाही.
तुम्ही एक तुमची भूमी तुमचे विरोधात मेहरबानी करा, मेहरबानी करा. विजयराव मेहरबानी करा, मेहरबानी करा.
आणि म्हणून या सगळ्यामध्ये जे सीएम आज सांगितलं आपल्याला, तीर्थक्षेत्राच्या
तुम्ही तुमचं काम करत असाल, मेहरबानी करा. माझी विनंती आहे तुम्हाला.
बाबतीत सुद्धा सीएमनी घोषणा करावी लागते.
ए संजय, संजय तुम्ही हे करा.
याचा अर्थ काय? अर्थमंत्री त्यांचा एक
तुम्ही प्रत्येक माझे एक मंत्री महोदय, तुमच्या
अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय,
माझी विजय वडेट्टीवारांना, माझे विजय वडेट्टीवारांना विनंती आहे, माझी विनंती आहे, माझं ऐकून तरी घ्या ना. मी याबाबत संपूर्ण माहिती देऊन तुम्हाला उत्तर देतो. मी या बाबतीत सर्व माहिती घेऊन मी तुम्हाला उत्तर देतो. बसा तुम्ही.
अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, 2024च्या पहिल्या अधिवेशनातील महामहिम राज्यपालांच्या अभिभाषणाबद्दल मी मनपूर्वक आभार व्यक्त करण्यासाठी, त्यांच्या भाषणामध्ये जे त्यांनी उल्लेख केले त्याला समर्थन देण्यासाठी अध्यक्ष महोदय या ठिकाणी उभा आहे.
संजय बर,
खरं म्हणजे अभिभाषण बघितलं तर असं त्यांच्या अभिभाषणावरनं लक्षात येतं की खऱ्या अर्थाने महायुती सरकारची सही दिशा आणि स्पष्ट नीती होती. एका दृष्टीने सबका साथ सबका विकास ही भूमिका घेऊन माझं सरकार जे आहे ते काम करत आहे. मग ते शेतकऱ्यांसाठी असो, वारकऱ्यांसाठी असो, महिला, युवक, वंचितांसाठी असो, दुर्लक्षित लोकांसाठी असो, गरीब घटकांसाठी असो, या सगळ्यांना ताकद देण्याचं काम महाराष्ट्र शासन करत आहे, महायुती सरकार करत आहे.
thank you.